Sahyadricha Rakhandar news and entertainment.
Shirdi परिसरातील फुल उत्पादक शेतकरी आणि विक्रेत्यांसाठी आनंदाची बातमी. श्री साईबाबा मंदिरातील फुलांवर असलेली बंदी अखेर उठवण्यात आली आहे. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी शेतकऱ्यांची बाजू न्यायालयात सक्षमपणे मांडल्याबद्दल शेतकरी आणि विक्रेत्यांनी त्यांचे आभार मानले. यावेळी शेतकरी आणि विक्रेत्यांनी फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोषात आपला आनंद व्यक्त केलाय. विखे पाटील साहेब आणि डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यासारखे सक्षम व तडफदार नेतृत्व लाभले याचा अभिमान आहे, असं फुल विक्रेत्यांनी सांगितलंय. या निर्णयामुळे शिर्डी परिसरातील शेतकरी आणि विक्रेते यांचं जीवनमान उंचावलं जाईल, त्यांच्या व्यवसायाला पुन्हा एकदा बळ मिळेल. Sahyadricha Rakhandar करता राहुल फुंडे, शिर्डी.
आज हा जो निकाल लागलेला आहे हा सर्वसामान्य जे शेतकरी आहेत, सर्वसामान्य जी जनता आहे, ज्या फुलाच्या व्यवसायावर त्यांचे अनेक दिवसांपासून पोट भरायचं त्यांचं एक साधन होतं, ते एक सुजय विखे पाटील साहेब ज्यां त्यांनी जो शब्द दिलेला आहे तो त्यांनी पाळलेला आहे. नामदार विखे पाटील साहेबांनी जो शब्द दिलेला आहे तो आज त्यांनी पाळलेला आहे आणि म्हणून तमाम जनतेच्या वतीनं मी त्यांचे आभार मानतो. आणि एक ह्या निमित्तानं सिद्ध झालेलं आहे की एकदा एखादं काम जर करायचं असलं, तडीच न्यायचं असलं, या लोकांच्या हितासाठी असेल, शेतकऱ्यांच्या हितासाठी असेल, तर ते फक्त आणि फक्त राधाकृष्ण विखे पाटील करू शकतात. राधाकृष्ण विखे पाटलांचा विजय असो.
विरोधक अनेकदा आरोप करत होते.
काय आरोप करायचा करू द्या, आजच निवडणुकीचा निकाल लागलेला आहे, महायुतीचा सरकार येणार आहे आणि परत एकदा मोठ्या फरकाने या ठिकाणी नामदार साहेब निवडून येणार आहेत आणि जनतेच्या कामासाठी परत अहोरात्र ते काम करणार आहेत.
सत्याचा विजय झाला, सत्याचा या ठिकाणी सत्याचा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.